आम्हाला नाही, आपल्याला नाही आणि याला आपल्याला धरू शकत नाही कोणी. याला धरायचं त्याला धरते का?
आम्ही दोघांनी भांडण होणार.
चर्चा केली पण वाघमारेंची चर्चा करू. ठीक आहे, बघा तुम्हाला.
आबा, दसरा मेळावा जे आहे ते जरांगे पाटील घेणार आहे आणि हे पंकजा मुंडे यांना शह देण्याचा प्रयत्न आहे का? आणि मोठ्या संख्येने लोक त्यांनी बोलवले Maharashtra समाजाचे.
हे बघा, जरांगेंना नेता म्हणून घेण्याची फार मोठी हौस आहे आणि कुठंतरी आदरणीय पंकजाताई मुंडे असतील आणि भगवानगडावरील दसरा मेळावा याची कॉपी करण्याचा प्रयत्न आहे. परंतु जरांगे कुठं मेळावा घेऊन काहीही साध्य करणार नाहीत, कारण त्यांचा मेळावा मराठ्यांना गोळा करायचं, लोकांना दाखवायचा आणि त्यांचे मालक मुंबईत आहेत, तुतारीवाले आणि बाणावाले, कुठंतरी यांच्या पदरात नेऊन त्यांची मराठ्यांना विकून टाकण्याचं काम जरांगे करणार आहेत. जरांगेंना मराठ्यांशी काही घेणं देणं नाही. जरांगेंनी बाजार मांडलेला आहे. जरांगेला कुठंतरी मराठा समाजाला फसवायचं आणि आपल्याला रसद मिळवून घ्यायची, आपल्याला खोके मिळवून घ्यायचे, हे जरांगेने काम सुरू केलं आहे. जरांगेला जर खरंच मराठा समाजाची कळकळ असेल तर जरांगेंनी 288 पैकी 288 उमेदवार करून उभा करून दाखवावेत आणि निवडून आणून दाखवावेत. आम्ही वारंवार सांगत आलो, जरांगे 288च काय 88 उमेदवार उभा करू शकत नाहीत आणि आम्ही तर त्यांना सांगत आलो 88 कमीत कमी 88 तरी उभा करा आणि त्यापैकी 8 निवडून आणून दाखवा. म्हणजे जरांगेची ताकद नाही, फक्त जरांगे कुठेतरी भावनिक करण्याचं काम करणार आणि दसरा मेळावा घेणार आणि हे जे मतदार आहेत हे पूर्ण एकनाथ शिंदे आणि तुतारीवाल्यांना विकण्याचं काम करणार, कारण आजपर्यंत तुतारी आणि बाणावाले त्यांना रसद पुरवण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचं काम केलं, त्यांची परतफेड म्हणून जरांगे त्यांचं काम करणार आणि त्यांच्याकडून मोठा पैसा गोळा करण्याचं काम करणार.